माननीय सुभाष यादव यांचे मी शाळेच्या वतीने स्वागत करते.
यानंतर रिया प्रकाश यादव.
नमस्कार मित्रांनो. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धी विष्णुर्व विश्ववंदिता शाहसुनु शिवसैषा मुद्रा भद्राय राजा. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, 400 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा, गनिमी कुटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या मनावर पवित्र स्थान निर्माण करण्यास किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवबांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवबांच्याच. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे आणि हा मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव निर्माण होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठा नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. यासाठी सुरुवात ही शून्यापासूनच झाली. महाराजांनी सैनिक गोळा केले नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली, त्यांच्याकडे शस्त्र दिले आणि यातूनच स्वराज्य निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण स्वतःला सुशिक्षित म्हणवून घेतो. स्वतः आलं अपयश की करतो आत्महत्या, जातो व्यसनाच्या आहारी, जातो व्यसनाच्या आहारी. मित्रांनो, महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, परंतु कधीही पंचांग पाहिले नाही. त्यांच्यावर अनेक संकटे आली, परंतु त्यांनी कधीही आत्महत्येचा विचार केला नाही, कधीही व्यसनाच्या आहारी गेले नाही. मित्रांनो, यासाठी आता खरी गरज आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात युवक जर का जनावरासारखा वागत असेल तर ही खरंच मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, आज सरकारला निर्भया पथक नेमण्याची गरज झाली आहे, कारण हैदराबाद, कोपर्डीच्या घटना या महाराष्ट्रात देखील घडू लागल्या आहेत. परस्त्री माते समान मानणारा माझा राजा, माझ्या राजाच्या राज्यात महिलांना 50% आरक्षण नव्हते, तर 100% आरक्षण होते ते सुरक्षिततेचे. म्हणून मला असे म्हणावेसे वाटते की सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळला नसता. आणि जर का छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वराज्याचा अर्थच कळला नसता, तर स्वराज्याचा अर्थच कळला नसता.